नमस्कार. मोठी स्वप्न, मोठी ध्येय, ती पूर्ण करण्यासाठी नक्की काय लागतं? आपल्याला नेहमी वाटतं की काहीतरी भव्य मोठं घडायला हवं.
हो, काहीतरी नाट्यमय बदल झाला तरच यश मिळतं, असे एक आपलं म्हणजे एक समज असतो.
अगदी. पण खरं रहस्य कदाचित अगदी साध्या गोष्टीत असू शकतं का? आपल्या रोजच्या अगदी छोट्या वाटणाऱ्या कृतींमध्ये.
हाच तर मुद्दा आहे. आपण मोठ्या झेपेकडे बघतो, पण पाया रचला जातो तो रोजच्या छोट्या कामांनीच, आणि आपण तिकडेच दुर्लक्ष करतो अनेकदा.
बरोबर. आणि आज आपण याच विचारावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे Darren Hardy यांच्या the compound effect या संकल्पनेवरचं काही साहित्य आहे.
The compound effect हे खूप, काय म्हणतात त्याला, मूलभूत पण शक्तिशाली तत्व आहे, जे आपल्या यशावर, अपयशावर कळत नकळत परिणाम करतं.
तर आजचा आपला उद्देश हाच आहे की या साहित्याच्या आधारे हे कंपाऊंड इफेक्ट म्हणजे नेमकं काय ते जरा खोलवर समजून घेऊया.
हो, म्हणजे कसं की आपले रोजचे अगदी किरकोळ वाटणारे निर्णय, सवयी, त्या कशा एकत्र येऊन कालांतराने मोठे परिणाम घडवतात.
आणि हे फक्त काही यशस्वी लोकांसाठी नाही, तर प्रत्येकाच्या आयुष्यात घडतं नाही का?
अगदी, कारण या साहित्यात तेच तर सांगितलंय की आपण रोज जे छोटे छोटे निर्णय घेतो, ज्या सवयी लावतो, त्या आपल्याला एकतर हळूहळू यशाकडे नेतात अपयशाकडे ढकलतात.
किंवा मग
कोणतीही जादू नाही आहेत, सरळ गणित आहे.
बरोबर. अनेकांना वाटतं यश म्हणजे लॉटरी लागल्यासारखं आहे किंवा एकदम मोठी संधी मिळणं. पण Darren Hardy म्हणतात की तसं नाहीये.
हो, ते म्हणतात की यशासाठी काहीतरी भव्यदिव्यच करायला पाहिजे असं नाही.
नाही, अजिबात नाही. उलट खरी ताकद आहे ती रोजच्या छोट्या पण सातत्यपूर्ण प्रयत्नांमध्ये.
पण मग हे ऐकायला इतकं सोपं वाटतं, तर प्रत्यक्षात आणायला इतकं अवघड का जातं आपल्याला?
याचं कारण ते आपल्या मानसिकतेत आहे. म्हणजे बघा, रोज 15 मिनिटं चालणं किंवा रोज 10 पानं वाचणं हे सुरुवातीला इतकं छोटं वाटतं ना.
की त्याचा काही परिणाम होतोय असं जाणवतच नाही.
अगदी. आठवडा केला, महिना केला, फार काही फरक दिसत नाही आणि मग आपला धीर सुटतो. आपल्याला कसं झटपट निकाल हवे असतात.
बरोबर, इन्स्टंट रिझल्ट्स.
हो.
पण या साहित्यात म्हटल्याप्रमाणे खरी जादू सातत्यात आहे. ती छोटी कृती सतत योग्य दिशेने करत राहिलं की मग त्याचा एकत्रित परिणाम दिसतो. अगदी चक्रवाढ व्याजासारखा.
हो, चक्रवाढ व्याजाचं उदाहरण अगदी चपखल आहे. जसं बँकेत पैसे हळूहळू वाढतात, व्याजावर व्याज मिळून मोठी रक्कम होते.
तसंच आपल्या सवयींचं आणि कृतींचं. या साहित्यात वाचनाचं उदाहरण आहे बघा. रोज फक्त 10 मिनिटं वाचलं.
तर वर्षाला सहज 10-15 पुस्तकं वाचून होतात. 10 मिनिटं.
हो, विचार करा, दिवसातले 10 मिनिटं आपण सहज घालवतो, पण तेच सातत्याने वाचनात गुंतवले तर केवढा ज्ञानाचा साठा तयार होतो वर्षाअखेरीस.
फक्त पुस्तकांची संख्या नाही, तर त्यातून मिळणारी समज, विचार करण्याची पद्धत सगळंच बदलतं.
नक्कीच, सुरुवातीला वाटेल काय 10 मिनिटांनी होणार आहे, पण वर्षानुवर्षे टिकवलं तर प्रचंड फरक पडू शकतो.
अगदी तसंच व्यायामाचं पण म्हटलंय, रोज फक्त 20 मिनिट जलद चालणं. सुरुवातीला काही वाटणार नाही, कंटाळाही येईल.
बरोबर. पण तेच सातत्याने करत राहिलं तर काही महिन्यातच फरक दिसणार. तब्येतीत, उत्साहात, अगदी दिसण्यात सुद्धा. मुद्दा मोठ्या जिमचा नाही, तर रोजच्या सातत्याचा आहे. हेच ते तत्व, बरोबर?
हो, लहान हुशारीने निवडलेल्या कृती अधिक सातत्य अधिक वेळ, बरोबर मोठे परिणाम. या साहित्यात याला मदत करणारे काही महत्वाचे मुद्दे सांगितले आहेत. पहिला म्हणजे सातत्य.
हो, कन्सिस्टन्सी. आपण बोललो त्यावर, पण याचं महत्त्व खूप आहे.
पण हे सातत्य टिकवणं इतकं कठीण का आजच्या जगात, जिथे आपलं लक्ष सतत दुसरीकडे खेचलं जातं?
कठीण कारण तेच, आपल्याला लगेच परिणाम हवेत. सातत्य म्हणजे काय, तर कंटाळा आला तरी, निकाल दिसत नसला तरी ती गोष्ट करत राहणं, एकाच दिशेने प्रयत्न करत राहणं.
म्हणजे जसं विहीर खणताना एकाच जागी खोल खणत राहिलं तर पाणी लागतं, इकडे तिकडे खणलं तर नाही लागत.
अगदी तसंच. सातत्य नसेल तर सगळे प्रयत्न विखुरले जातात, त्यांचा एकत्रित परिणाम मिळत नाही. म्हणूनच दीर्घकाळात लहान सकारात्मक कृती मोठे बदल घडवतात आणि याच न्यायाने लहान नकारात्मक कृतीसुद्धा नकळत मोठे नकारात्मक परिणाम घडवतात.
म्हणजे संयम आणि दिशा दोन्ही महत्वाचे. आता हे सातत्य टिकवायला मदत करणारा पुढचा घटक म्हणजे सवयी, हॅबिट्स. त्या कशा मदत करतात?
सवयी म्हणजे काय, तर आपल्या नकळत आपोआप होणाऱ्या गोष्टी. एकदा चांगली सवय लागली, समजा सकाळी उठून पाणी प्यायची.
किंवा जेवणानंतर 5 मिनिटं चालायची.
हो, तर ती करण्यासाठी रोज आठवण करावी लागत नाही, इच्छाशक्ती वापरावी लागत नाही. ती आपल्या रुटीनचा भाग होऊन जाते.
म्हणजे ऑटो पायलट मोडसारखं.
अगदी. चांगल्या सवयी आपल्याला योग्य मार्गावर सहज ठेवतात. आणि याउलट वाईट सवयी, सतत फोन बघणं, रात्री उशिरापर्यंत जागणं.
त्या पण ऑटो पायलटवर नकारात्मक परिणाम करत राहतात. दुधारी तलवारही.
बरोबर. सवयी घडवूही शकतात, बिघडवूही शकतात.
हे पटलं, सवय लागल्या की सोपं होतं.
हं.
पण कोणतीही नवीन सवय लावणं किंवा जुनी वाईट सवय मोडणं हे सुरुवातीला खूप कठीण असतं.
हं.
इच्छाशक्ती कमी पडते तेव्हा काय? इथे तिसरा मुद्दा येतो, शिस्त, डिसिप्लिन.
अगदी बरोबर. शिस्तीचं महत्त्व खूप आहे. असं म्हणतात की शिस्त तुम्हाला स्वातंत्र्य देते. विरोधाभासी वाटेल, पण खरं आहे.
कसं काय?
कारण कोणतीही नवी सवय लावायला, सातत्य टिकवायला, विशेषतः सुरुवातीला जाणीवपूर्वक प्रयत्न आणि शिस्त लागतेच. जेव्हा प्रेरणा कमी होते, कंटाळा येतो, तेव्हा शिस्तच आपल्याला आपल्या ध्येयाशी बांधून ठेवते.
म्हणजे त्या क्षणी जे योग्य आहे ते करणं, जरी इच्छा नसली तरी.
हो, ही शिस्तच सवयींना रुजायला मदत करते. एकदा सवय पक्की झाली की मग कदाचित एवढी गरज भासणार नाही, पण सुरुवातीला शिस्तच सर्वात मोठा मित्र.
म्हणजे शिस्त हा सवय आणि सातत्य यांचा पूल झाला.
आणि हे सगळं परत येतं त्या चौथ्या मुद्द्यावर, छोटे निर्णय, स्मॉल डिसिजन्स. आपण सुरुवातीपासून बोलतोय, पण हे इतकं प्रभावी कसं? म्हणजे सकाळी 5 मिनिटं लवकर उठायचं किंवा साखरेऐवजी गूळ वापरायचा, हे किती छोटे निर्णय आहेत.
याचं कारण आपलं आयुष्य हे काही मोठ्या निर्णयांपेक्षा रोजच्या असंख्य छोट्या छोट्या निर्णयांनी जास्त घडतं. सकाळी उठल्यावर स्नूज बटन दाबायचं की उठायचं?
लिफ्ट की जिना?
कामावर लक्ष की सोशल मीडिया? मित्राला फोन करायचा की टाळायचा? हेल्दी खायचं की जंक फूड? हे निर्णय सेकंदात होतात आणि क्षुल्लक वाटतात. पण असे कितीतरी निर्णय आपण रोज घेतो. आणि प्रत्येक छोटा सकारात्मक निर्णय तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे एक इंच पुढे नेतो. प्रत्येक नकारात्मक निर्णय एक इंच मागे खेचतो. सुरुवातीला हे इंच दिसत नाहीत, पण वर्षानुवर्षे हेच इंच मिळून मैलांचं अंतर तयार होतं.
वाह! म्हणूनच म्हटलंय, छोटे निर्णयच मोठं यश निर्माण करतात. प्रत्येक निवड महत्वाची आहे.
बरोबर. म्हणजे हे चारही घटक, सातत्य, सवयी, शिस्त आणि छोटे निर्णय एकमेकांशी जोडलेले आहेत आणि ते मिळून कंपाऊंड इफेक्टला चालना देतात.
म्हणजे या साहित्यातला सिक्रेट सॉस किंवा गुपित मंत्र खरं तर खूप साधा आहे. मोठ्या गोष्टींच्या मागे न धावता फक्त लहान, हुशारीने निवडलेल्या सकारात्मक कृती सातत्याने करत राहायच्या.
हो, हाच कंपाऊंड इफेक्ट दीर्घकालीन यशाचा पाया आहे.
पण यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे ना, जी आपण विसरतो.
हो, अगदी. आणि ती म्हणजे दीर्घकालीन दृष्टिकोन आणि संयम, पेशन्स. कंपाऊंड इफेक्टचे खरे परिणाम दिसायला वेळ लागतो, लगेच नाही दिसत.
बरोबर. आज 10 पानं वाचली किंवा 20 मिनिटं व्यायाम केला तर उद्या सकाळी काही मोठा फरक दिसणार नाही.
नाही दिसणार. कदाचित महिनाभरानंतरही अगदी थोडा फरक जाणवेल आणि इथेच लोक निराश होतात. त्यांना वाटतं आपण जे करतोय ते वाया जातंय आणि ते सोडून देतात.
ती व्हॅली ऑफ डिसअपॉइंटमेंट, निराशेची दरी, हा टप्पा खूप महत्वाचा आहे. मेहनत करतोय पण निकाल दिसत नाही.
पण ही प्रक्रियाच तशी आहे. त्याचा ग्राफ बघितला ना, तर सुरुवातीला तो सपाट असतो आणि मग एकदम वेगाने वर जातो. जसं बांबूचं झाड जमिनीखाली खूप वर्ष मुळं वाढवतं.
आणि मग एकदम काही आठवड्यातच उंच वाढतं.
अगदी तसंच. त्यामुळे संयम, पेशन्स हा या प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे. ज्यांच्यात तो असतो, जे प्रक्रियेवर विश्वास ठेवून सातत्य टिकवतात, त्यांनाच मोठे फायदे मिळतात.
म्हणजे निष्कर्ष स्पष्ट आहे. यश एका दिवसात मिळत नाही, ते नशिबाचा खेळ नाही.
ते दररोज घेतलेल्या छोट्या, सातत्यपूर्ण, शिस्तबद्ध निर्णयांचं फळ आहे. ही मॅरेथॉन आहे, 100 मीटरची रेस नाही.
खरंच, हे खूप छान स्पष्ट झालं.
तर आतापर्यंतच्या आपल्या या चर्चेचा मुख्य संदेश काय? तर आपल्या रोजच्या छोट्या दुर्लक्षित वाटणाऱ्या निवडी आणि कृतींमध्ये प्रचंड शक्ती आहे. त्यांना कमी लेखू नका.
बरोबर. सातत्य, सवयी, शिस्त आणि छोटे निर्णय यांच्या मदतीने हे कंपाऊंड इफेक्टचं तत्व काम करतं आणि यासाठी हवा संयम आणि लांबचा विचार.
थोडक्यात सूचा काय तर छोटे हुशारीचे बदल प्लस सातत्य प्लस वेळ is equal to मोठे परिणाम.
आणि हे फक्त पैसे किंवा आरोग्यापुरतं नाही, हे पण महत्वाचं आहे. याचा प्रभाव जीवनाच्या प्रत्येक पैलूवर पडतो.
जसं की नवीन काहीतरी शिकणं किंवा नातेसंबंध जपणं.
हो, अगदी. कोणतंही कौशल्य शिकणं असो, भाषा शिकणं असो, करिअरमध्ये पुढे जाणं असो किंवा नातेसंबंध सुधारणं असो, प्रत्येक ठिकाणी रोज केलेले छोटे सातत्यपूर्ण प्रयत्न मोठा फरक घडवतात.
म्हणजे रोज 15 मिनिटं नवीन भाषेचा सराव किंवा रोज कामाशी संबंधित एक लेख वाचणं.
किंवा अगदी कुटुंबासाठी रोज 10 मिनिटं लक्ष देऊन वेळ काढणं. या छोट्या गोष्टी वाटतात, पण कालांतराने मोठे सकारात्मक बदल घडवतात.
खरंय. म्हणजे हा एक युनिव्हर्सल नियम आहे जो आपण जाणीवपूर्वक वापरून आपलं आयुष्य सुधारू शकतो. आता समारोप करताना एक विचार मनात येतोय जो या चर्चेवरच आधारित आहे.
हां, विचारा ना.
आपण पाहिलं की चांगल्या सवयींचा, सकारात्मक कृतींचा एकत्रित परिणाम कसा होतो. पण मग याच नियमाने नकळत करत असलेल्या छोट्या नकारात्मक सवयींचाही एकत्रित परिणाम होत असणारच, नाही का?
नक्कीच, तोही तितकाच खरा आहे.
लक्षित नकारात्मक सवय आहे जी नकळतपणे माझ्या आयुष्यात नकारात्मक परिणाम वाढवते. कदाचित गरजेपेक्षा जास्त स्क्रीन टाइम, कामातली टाळाटाळ, अयोग्य आहार, काहीही असू शकतं.
हा विचार करण्यासारखा आहे.
आणि त्याचबरोबर आजपासून अशी कोणती एक सकारात्मक अगदी छोटी कृती मी सुरू करू शकेन जी मला माझ्या ध्येयाच्या दिशेने हळूहळू पण निश्चितपणे पुढे घेऊन जाईल.
वा, हा खूप महत्वाचा आणि आत्मपरीक्षण करायला लावणारा विचार आहे. कारण अनेकदा आपलं लक्ष काय चांगलं करतो यावर असतं, पण काय छोटं नकारात्मक नकळत नुकसान करते तिकडे दुर्लक्ष होतं.
बरोबर.
त्या एका नकारात्मक सवयीला ओळखून तिच्या जागी एक छोटी सकारात्मक कृती सुरू करणं हीच कदाचित कंपाऊंड इफेक्टच्या सकारात्मक शक्तीचा अनुभव घेण्याची पहिली पायरी ठरू शकते. यावर विचार करणं आणि एक छोटा बदल निवडणं हेच या चर्चेचं खरं फलित ठरू शकतं.